तर मुंबईच्या आझाद मैदानावरती मराठा आंदोलकांसह मनोज जरांगे पोहोचले आणि मंचावरून मनोज जरांगे यांनी आपल्या आमरण उपोषणाची घोषणा केली. संदीप क्षीरसागर जरांगेंच्या भेटीला दाखल झालेत. यावेळी मराठा आंदोलकांना संबोधताना मनोज जरांगेंनी जीव गेला तरी मागे हटणार नाही, सरकारनं गोळी घातली तरी मागे हटणार नाही असा इशाराच दिलाय. सरकारनं आरक्षणाची मागणी मान्य करावी अशी मागणी जरांगेंनी यावेळी केली आहे. शिवाय कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन करत दोन तासामध्ये मुंबई मोकळी करण्याचे आदेश दिले आहेत.
एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुरी ताकद लावायची. आपलं ठरलं होतं मुंबईला जायचं आणि आमरण उपोषण सुद्धा आझाद मैदानावरच करायचं. त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावरती आलोय आणि आमरण उपोषण सुरू केलंय. आता तुमची काय जबाबदारी? आता आपल्याला सरकारनं सहकार्य केलंय. मी काय बोलतोय लक्षात ठेवा. सरकारने सहकार्य केलंय, परवानगी दिली, त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मोठ्या मनाने केलं. पण आता सरकारने सहकार्य केलं म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय. प्रत्येक माणसानं आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची आणि पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं. मग ते कितीही लांब असू दे, एकही गाडी रोडवर आता कामा नाही. स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचंय. तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यानो, दोन घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे, जबाबदारी तुमची. आता मला बोलता येणार नाहीये उपोषणला बसल्यावर, म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली, या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली.
तर manoj jarange patil Azad Maidan Mumbai इथे दाखल झाले असून मराठा आरक्षण उपसमितीकडे त्यांच्या मागण्या आणि निवेदन आज प्राप्त होणार आहे. त्यानंतर बैठकीबाबत समिती निर्णय घेईल असं अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांनी स्पष्ट केलंय. संविधानाच्या चौकटीमध्ये बसणारी मागणी त्यांनी करावी, मराठा समाजाकरता योजना असतील किंवा स्वतंत्र आरक्षणाची मागणी त्यांनी करावी असा सल्ला परिणय फुके यांनी दिलाय.
सर, उपसमितीची जी आपली बैठक आज होणार होती त्याचं काही नियोजन झालंय का? समिती सदस्यांशी चर्चा झाली आहे का आणि ती बैठक कधी होईल?
नाही, आता उपसमितीच्या सदस्यांची बैठक तर काही नाही आहे, कारण आता त्यांच्या आलेल्या मागण्या किंवा निवेदन आता आम्हाला प्राप्त होईल. त्यानंतर मग समितीच्या सदस्यांना मी बोलव बोलवण्यामध्ये मग त्यानंतर ठरवू आपण बैठक कधी घ्यायची, आज घ्यायची, उद्या घ्यायची. परंतु वेळोवेळी मी हे सांगत आलेलो आहे की सरकारला पूर्ण सहानुभूती त्यांच्या मागण्या.
आणि माझी या माध्यमातून manoj jarange patil साहेब आणि त्यांच्या सगळ्या समर्थकांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या ज्या मागण्या आहेत, त्यांचं जे आंदोलन आहे ते संविधानिक मार्गाने त्यांनी केलं पाहिजे. त्यांनी त्यांच्या मागण्या या संविधानाच्या चौकटीत ज्या बसणार त्याच मागणी केल्या पाहिजे. कुठेतरी संविधानाच्या बाहेर कोणतीही मागणी केली तर ती कोणतीही सरकार, चाहे ती फडणवीस साहेबांची सरकार असो, राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो किंवा इतर कोणाची सरकार असो, हे बिलकुल करता येणार नाही. आणि म्हणून त्यांनी मराठा समाजाच्या भल्यासाठी आणखीन योजना त्यांनी निश्चितच मागितल्या पाहिजे, पण ओबीसीमध्ये किंवा मराठा समाजासाठी आरक्षण त्यांनी मागितलं पाहिजे. ओबीसी प्रवर्गात त्यांनी आरक्षण मागून कुठेतरी मला असं वाटतं या गणेश उत्सवाच्या दरम्यान आणि आझाद मैदान येऊन इतक्या मोठ्या संख्येने कुठेतरी मुंबईतील मुंबईकरांना वेठीस धरण्याचं काम ते करतात आहे.
तर सत्ताधारी ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाहीत असं बबनराव तायवाडे यांनी म्हटले. ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे यांना असा विश्वास आहे. आरक्षण संरक्षणाकरता साखळी उपोषण करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. ओबीसी आमदार आपल्याला समर्थन दर्शवतील असंही तायवाडे यांनी म्हटलंय.
की एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर सरकार आपला विचार बदलू शकते का आणि आमच्यावरती अन्याय करू शकते का? ही जी दहशत, ही जी भीती सामान्य ओबीसीच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे, त्याचं संरक्षण करण्याकरता, त्यांच्या मनातली भीती दूर करण्याकरता पुन्हा आम्ही साखळी उपोषणाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष आमच्या मागणीकडे वेधण्यासाठी म्हणून उद्यापासून साखळी उपोषणाची सुरुवात करत आहोत.